असतील त्यांना विनंती, आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय. बैठकीला आपण सुरुवात कर. ताईंचा सन्मान, वहिनी साहेबांचा सन्मान या ठिकाणी हिंगणेवाडीकरांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. महिला भगिनी वतीनं या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय. बसून घ्या, कृपया बसून घ्या सर्वांनी. ग्रामस्थांना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर प्रास्ताविक करण्याची विनंती.
आज आपल्या हिंगणेवाडी गावामध्ये दोनशे इंदापूर विधानसभेचे उमेदवार, आपल्या इंदापूर तालुक्याचे विकासरत्न भाग्यविधाते मान्य श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आपल्या हिंगणेवाडी गावामध्ये शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय शर्मिलावहिनी पवार साहेब आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आणि एस बी पाटीलच्या उपाध्यक्षा माननीय अंकिताताई पाटील या ठिकाणी आपल्या गावामध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. वहिनी साहेब आहेत, ताई साहेब, माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांच्या पाठीमागं आमचं हिंगणेवाडी हे गाव एकोणीसशे पंच्याण्णव पासून अतिशय जोमाने आणि जोशात कायमस्वरूपी लीड देत आलेला आहे. आणि ह्यावेळेस तर काय साधारणतः ऐंशी नव्वद टक्के त्या गावातून मतदान होईल अशी मी सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला कल्पना देतो. आणि भाऊंनी आतापर्यंत या हिंगणेवाडी गावामध्ये अतिशय भरपूर प्रमाणात मग वहिनी साहेब आमच्या हिंगणेवाडी गावामध्ये भाऊंनी साधारणतः वीस बावीस पंचवीस वर्ष झाले डांबरीकरणाचं काम केलंय हिंगणेवाडी गावांतर्गत. त्यावेळेस गावांतर्गत डांबरीकरणाचं काम होत नव्हतं, कारण तो रस्ता पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत असावा लागतो. भाऊंनी आमच्या विनंतीला मान देऊन तो पीडब्ल्यूडी रस्ता घातला आणि आज पंचवीस वर्ष झालं हा रस्ता अंमलात आहे. ताई आज ह्या विद्यमान आमदाराचा रस्ता सहा महिन्यात वर्षात उकडत आहे. आज आमच्या गावाचा पंचवीस वर्षाचा रस्ता अजूनही अंमलात आहे. तो आता थोडासा खचलेला आहे. मशानभूमीचं दोन मशानभूमी बांधल्या, दोन मंडप बांधली आणि दोन पाण्याच्या टाक्या, अशी विविध विकास कामं भाऊंच्याच माध्यमातून झाल्यात आणि इथून पुढेही भाऊंच्याच माध्यमातून कामं होत्या. आणि अंकिताताईंना माझी एक विनंती आहे, आमच्या गावात बरेचसे महिला बचत गट आहेत, अं, त्यांनाही इथून पुढच्या काळात भाऊ तर निवडून येणारच आहेत. आमच्या गावातून चांगलं हिंगणेवाडी, सपकवाडी, तिकडं उदमावाडी, तावशी या गावात चांगलं अं, मतदान होणार आहे. आमचं बाकीच्यांचं काम संसर, अशोकनगर, भवानीनगरला अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. तिकडूनही मतदान वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. ब- ताई भाऊंला वीस वर्ष या संसर लासुर्णे आणि भिगवण शेटफळ ह्या मतदारसंघातून अतिशय भरपूर मतदान झालं, भाऊ निवडून आले आणि दहा वर्षात थोडंसं मतदान कमी झालं, पण ह्यावेळेस नक्कीच आमचा संसर लासुर्णे आणि भिगवण शेटफळ ह्याच गणातून भाऊंला भरपूर मतदान होईल आणि ह्याच गणाच्या ह्याच्यावर भाऊ ह्यावेळेस निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रातही महाविकास आघाडीचं सरकार आहे. थोडस आता त्यांच्याकडे वेळ नाही, बरंच बोलायचं होतं, पण निवासित बोलायचं. यानंतर एक बापू दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करते.
राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृत अधिकृत उमेदवार माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ हिंगणेवाडी गावामध्ये सामाजिक कार्यकर्त्या, जलक्रांतीच्या प्रणेत्या, हरित क्रांतीच्या प्रणेत्या, आमच्या मार्गदर्शक माननीय शर्मिला वहिनी पवार साहेब, जिल्हा परिषदच्या माजी सदस्य अंकिताताई, तालुक्याचे अध्यक्ष माननीय तेजसिंह पाटील, सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष सागरजी मिसाळ, आपल्याला साहेबांना का निवडून द्यायचे? तर आपल्याला पवार साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. महाराष्ट्रात विकास आघाडी सरकारनंतर साहेबांचे संतांचे विचार रुजवण्यासाठी, साहेबांना ताकद देण्यासाठी, आपले विकास कार्य असंच पुढे चालू करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं एका विचारानं साहेबांना चांगल्या लीडमध्ये निवडून आणण्यासाठी आपल्या हिंगणेवाडीचा खारीचा वाटा त्याचा असावा, यासाठी सर्व युवक, ज्येष्ठ, श्रेष्ठ, महिला या सर्व एकदिलाने काम करून वहिनी साहेब आम्ही तुम्हाला शब्द देतो, नक्कीच या गावातून चांगली लीड द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्यात आम्ही यशस्वी होणार एवढं शब्द सांगतो. यानंतर अंजली कदम यांना दोन मिनिटं बोलायचे.
आज आपण सर्वजण येथे विधानसभा निवडणूक म्हणजेच अगदी अंतिम शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण भाऊंच्या प्रचारानिमित्त सर्वजण एकत्र इथं एकत्र जमलेलो आहोत. आपल्या ताई बहिणी या सर्वांचंच आगमन थोड्या वेळापूर्वी झालेले आहे. आपल्या पक्षाचे कार्यकारी पदाधिकारी, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने इथे सहभागी झालेले आहेत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, इंदापूर तालुक्यामध्ये नवे पर्व नवीन चेहरा आपल्या भाऊंच्या माध्यमातून विकासाचे काम करण्यासाठी आपल्याला भाऊंना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. ह्या वेळेस साहेब सोबतीला आहे आणि ज्या वेळेस साहेब बरोबर आहे त्यावेळेस.
अशक्य असं काहीच नाही याची प्रचिती आपल्याला लोकसभेला आलेली आहे. आपण जर पाहिलं तर वास्तविक जीवन खूप भयानक होत चाललेलं आहे. आपण दैनंदिन जीवनात या गोष्टीचा कधीच बारकाईनं विचार करत नाही. महागाईचा भस्मासूर तर अगदी महागाईच्या भस्मासुराची कात्री तर अगदी सगळ्यांच्याच खिशाला लागलेली आहे. आता दिवाळीचा सण झाला तर तो सगळ्यांची दिवाळी काढून गेला. गरीब जनता अधिकच गरीब होत चाललेली आहे आणि एका हाताने हे सरकार मदत करतंय तर त्याच हाताने आपली आर्थिक व्यवस्था कोलमडत पाहत आहे. ह्या वेळेस आपण आपल्या साहेबांना, भाऊंना मत देऊन एका शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा पुन्हा एकदा महाराष्ट्र घडवायचा आहे आणि साहेबांना परत एकदा सत्तेत आणायचं आहे. आपलं मत भाऊंना मत, आपलं मत भाऊंना म्हणजे साहेबांना मत. आज हीच वेळ आहे. ज्या साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव साली मुख्यमंत्री असताना महिलांसाठी बचत गटाची स्थापना केली, दोन हजार अकरा साली संरक्षण कायदा केला, त्यामुळे आज आपण सर्वजण इथे उभा आहोत. विशेष करून मला महिलांना आवर्जून सांगावं वाटतं, आज साहेबांनी आपल्याला कुठल्याच पैशाचा आमिष दाखवला नाही. साहेबांनी आपल्यासाठी आजन्मपूर्ती अशा योजना अंमलात आणल्या. प्रत्येक महिलाला पन्नास टक्के आरक्षण दिलं. प्रत्येक महिला पुरुषाच्या बरोबरीने सर्व क्षेत्रात कार्यरत आहे. हे तर साहेबांनी केलंच आणि तिन्ही दलामध्ये महिलांना काम करण्याची संधी दिली. कुणामुळे झालं तर हे साहेबांमुळे झालं. साहेबांनी कधी पैशाचं लालच जनतेला दाखवलं नाही. वर्षानुवर्ष प्रत्येक पिढीला पुरतील आणि व्यवस्थित चालतील अशा योजना त्यांनी अंमलात आणल्या आणि ते साहेब आज आपल्या भाऊंबर भाऊंसोबत खंबीरपणे उभे आहेत आणि आपल्याला पुन्हा एकदा भाऊंना साथ द्यायची आहे. येत्या वीस तारखेला सर्वजणांनी तुतारी पुढील बटन दाबून आपल्या भाऊंना प्रचंड मतांनी आपल्या गावातून प्रचंड मताधिक्याने मतदान करण्याचा प्रयत्न केला प्रयत्न करायचा आहे. आणि जाताना एवढंच म्हणेन, थांबताना हाती मशाली घेऊन तुतारीनं गेला आहे, हाती मशाली घेऊन तुतारीनं गेला आहे आणि आता वारं फिरलं आहे, आता वारं फिरलं आहे. आणि वहिनी त्यांच्या एवढ्या प्रचाराच्या ह्याच्यातून सुद्धा आपल्यासाठी आपल्या गावात आल्या आणि त्यांनी तर नेहमीच आपल्या गावा गावासाठी अं, खूपच सहकार्य केलेलं आहे. आणि ताईंनी त्यांच्या प्रचाराच्या वेळात वेळ काढून सुद्धा आपल्या गावासाठी भेट देण्यासाठी आले आहे. थांबताना एवढंच म्हणेल, होईल कितीही अपमान, होईल कितीही अपमानचा मारा, तरी आता एकच ठरवा आहे भाऊंच्या विजयाचा नारा.
अंकिताताई पाठीमागच आपल्या गावात येऊन गेल्यात, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ कमी असल्यामुळं शर्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय शर्मिला वहिनी साहेबांनी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती.
आता आमच्या अंजलीने एवढं छान भाषण केल्यावर माझं भाषण कोण ऐकणार आहे? हा?
नमस्कार सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, मोठ्या प्रमाणात इथे असलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, आज आपण इथे हिंगणेवाडीमध्ये जमलेलो आहोत. आपल्याला येणाऱ्या वीस नोव्हेंबरला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं बटन दाबून हर्षवर्धन भाऊ जे इथले अधिकृत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पवार साहेबांनी निवडलेले असं हे नेतृत्व आपल्याला यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहे, हीच विनंती करण्यासाठी मी आज आपल्या समोर इथे उभी आहे. मी प्रत्येक ठिकाणी जाताना सांगते की राजकारण राजकारणाच्या जागी असतं आणि नातं नात्याच्या जागी असतं. अंकिता बरोबर आम्ही बऱ्याच वेळेला, नीलकंठ तुलाही माहिती आहे की आम्ही कार्यक्रम एकत्र केलेले आहेत. आम्ही दोन्ही वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी आमचं मत मनाने आम्ही एक होतो आहोत, यापुढेही राहणार आहे. आणि त्यामुळे अंकिता कालही लेक होत्या, आजही आहेत आणि उद्या देखील त्या माझी लेकच राहणार आहेत. आणि लेकीने आवर्जून बोलवलं तर नाही म्हणायची कुठल्या आईची हिंमत होते का? तसंच माझी गत झालेली आहे. आमच्या एकदा बारामतीमध्ये देखील मला निघायचंय, पण तरी पण आज आपल्या या इथे आपल्याकडे शेवटी जे काही उमेदवार आपल्याला पवार साहेबांनी दिलेले आहे तो प्रत्येक उमेदवार आपला निवडून येणं हे खरं तर गरजेचं आहे. फक्त बारामतीचाच आला पाहिजे का फक्त इंदापूरचाच आला पाहिजे असं नाही, तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्या महाविकास आघाडीचे जे सर्व उमेदवार काँग्रेसचे असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे असतील आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटाचे असतील, हे सगळे उमेदवार पूर्ण ताकदीने आपण सर्वांनी निवडून आणायचे आहेत. बोलायला विषय खूप काही आहे, आपल्याला सर्वच माहिती आहे, तुम्ही पेपर वाचता, मोबाईल पाहता, महागाई वाढलेली आहे, मुलांना हाताला काम नाहीये, आमच्या मुली प्रचंड शिकलेल्या आहेत परंतु त्यांना नोकऱ्या नाही आहेत. येणाऱ्या नोकऱ्या तुम्हाला माहिती आहे कुठे गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते सगळं जर आपल्याला या दहा वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं तर आतापर्यंत एकही इंडस्ट्री कंपनी आणल्याचं काम इथे झालेलं नाहीये. रस्त्यांची कामं आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, अशा अनेक समस्या आहेत ज्याच्यावरती आपल्याला तोडगा काढायचा आहे. महागाई तुम्ही म्हणला तर तेलाचा डबा केवढ्याला झाला?
बावीसशे, त्याच्यानंतर चोवीसशे आणि शेंगदाण्याचा तर अठ्ठावीसशे वर गेलेला आहे. म्हणजे त्याचा काही विचारच करायचा नाही. सोनं किती तोळं? एका तोळ्याला किती? ऐंशी ब्याऐंशी हजार रुपये. काही एखादा दागिना जरी लग्नात मुलीला करायचा झाला एक तोळ्यापेक्षा जास्तच लागते. दोन तोळे जरी म्हणलं तरी किती होतात विचार करा. भाजी वाढली, भाजी ठीक आहे, आमच्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळतोय, त्याच्यामध्ये आम्हाला आनंदच आहे. मोबाईलचा रिचार्ज वाढला का? सगळ्यांचा वाढला ना, मग तो दीड हजार मधनं कट करायचा मग, बरोबर. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दीड हजार रुपये जरी दिले तरी ते सरकारी रुग्णालयातल्या ज्या मावश्या आहेत त्यांचे पगार पाच पाच महिन्यांचे पगार हे थांबवलेले आहेत असं आम्हाला सांगण्यात येतंय. त्याच्यामुळे तुम्ही देखील विचार करा की जरी एकीकडे दीड हजार रुपये दिले असतील तरी महागाई एवढी वाढवून ठेवलेली आहे की त्याला काय विचारता सोय नाही. तुमचं सुकं खोबरं असेल, सुकं खोबरं पण सव्वाशे वरून मला वाटतंय दोनशे वीस का दोनशे ऐंशी वरती गेलेलं आहे, गेलं ना. डाळी, हरभऱ्याची डाळ वाढली का नाही? या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्या आपल्याला कमी करण्यासाठी, आपल्या मुलांच्या हाताला काम देण्यासाठी, मुली आपल्या शिकलेल्या आहेत, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, यांना आपल्याला हाताला काम जर द्यायचं असेल तर पुन्हा एकदा आपल्याला पवार साहेबांचं सरकार आणायचं आहे. आज इथे तुम्ही सर्वजण बसलेले आहात, विरोधक देखील पवार साहेबांना त्यांचं दैवत मानतात. मग तुम्ही मला सांगा, माझा एक साधा सवाल आहे, प्रश्न आहे की आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला जर काही गोष्टी सांगितल्या तर आपण त्यांच्या शब्दाच्या बाहेर कधी जाणं योग्य ठरेल का? नाही ठरणार. त्याच्यामुळे आता आपल्याला पवार साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते आपल्याला डोळे झाकून करायचं आहे. साहेबांनी सांगितलंय, तुतारी वाजवणारा माणूस, या माणसाच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. मग ते इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन भाऊ असतील किंवा मग बारामतीमध्ये आपले युगेंद्र दादा असतील, आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला तुतारी कशी वाजेल याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजे आणि दोन्ही उमेदवार आपले शंभर टक्के निवडून येतीलच, यात काय वाद नाहीत. परंतु त्याच्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य देखील तेवढंच मोलाचं आहे. माझे इथे बऱ्याच लोक मी आता बघतेय, आमचा निळकंठ पण दिसतोय मला, सगळ्यांनी सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती तर करतेच आहे. पण आपण आज एक वेगळ्या नात्यामध्ये आपण जोडले गेलेलो आहोत. शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून आज इथे अनेक कामं झालेली आहेत आणि त्या कामांचा फायदा आपण कोणत्याही राजकीय हेतूने ती संस्था कधी सुरू केली नाही. तर दोन हजार सात सालापासून आमचा श्रीनिवास इथं त्याला साक्षीदार आहे आणि त्यांनी सांगून द्यावं की आपण निळकंठ तू पण सांग, ज्या वेळेला आपण इथे जे काही केलं, विहिरी खोदून दिल्या, कधीतरी तरी डोक्यात होतं का रे? राजकारण डोक्यात होतं का आपल्या? कधीच नव्हतं. म्हणजे आम्हाला फक्त की बाबा आपल्याला चांगलं काम करायचंय, शेतकऱ्यांसाठी काम करायचंय, त्यांना कसा त्याचा फायदा होईल, आणि या पद्धतीने आम्ही आमचं काम कालही करत होतो, आजही करणार आहे आणि उद्या देखील करणार आहे. हा तालुका इंदापूर तालुका काय मला नवीन नाहीये, बारामती तालुका काय नवीन नाहीये. त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, त्यांच्या काय गरजा आहेत, या आम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि हर्षवर्धन भाऊ असतील, अंकिता आहेत, राजवर्धन आहेत, सर्व तुमचे सहकारी आहेत, आमचे वकील साहेब आहेत, सर्वांचंच आमचे हिंदूराव आहेत, सर्वांचाच आमचा सागर आहे, सर्वजण मिळून आपण बारामतीचा देखील विकास युगेंद्र दादा सक्षम आहेत, खंबीर आहेत आणि इथे देखील हर्षवर्धन भाऊ इंदापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी सक्षम आहेत आणि खंबीर आहेत. आपण पण ते करू शकतो. फक्त एवढंच आहे की आपल्यामध्ये आपल्याला कष्ट करायची आपण तयारी ठेवली पाहिजे आणि जे काय करू प्रामाणिकपणे करू. कोणीही आपल्यावरती कुठलाही बोट दाखवता कामा नये. इथे पण प्रचार करताना प्रत्येकाने श्रीनिवास आपला आपला वॉर्ड सांभाळा, आपला आपला भाग सांभाळा, प्रभाग सांभाळा. इथून दुसऱ्या प्रभागात जा, तिथून तिकडे जा, तिकडं काय चाललंय ते बघायला जाऊ नका. आपलं आपलं घर आधी नीट सांभाळा, सगळं नीट होतंय. आणि पुन्हा एकदा सांगते, हर्षवर्धन भाऊंचं नंबर चार ला आपलं तुतारी वाजवणारा माणूस हा नंबर चार ला आहे आणि आपल्याला ते चार नंबरचं बटन दाबून हर्षवर्धन भाऊंना जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काही इथं लीड असेल त्याच्या दुपटीने आपल्याला लीड देऊन त्यांना निवडून आणायचं आहे. आणि बारामतीमध्ये युगेंद्र दादांचा नंबर आहे तीन, जो गेल्या वेळेला सुप्रियाताईंचा तीन नंबर होता, लकी नंबर आहे आपल्याला पण. आणि त्याच्यामुळे आपल्याला आपण मंदिरात आहोत इथे आणि देव आपल्या पाठीशी आहेच आणि युगेंद्र दादा देखील शंभर टक्के निवडून येतील एवढाच विश्वास आपण इथे बाळगूया. खचून जाऊ नका. कुणी काही दबाव टाकला, भीती दाखवली, काही केलं तरी आमचे इंदापूरकर काही कुणालाही घाबरत नसतात. जे सत्य आहे शेवटी सत्यमेव जयते. जे सत्याची बाजू धरतात त्यांनाच शेवटी परमेश्वर यश द्यायचं काम करतो. त्याच्यामुळे महिला मंडळी, तुम्ही विचार करा, तुम्हाला जर महागाई जर कमी करायची असेल तर तुम्हाला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणावंच लागेल. त्याच्या त्या दृष्टीने कामाला लागा. तीन चार दिवसच राहिलेले आहेत, फार दिवस आपल्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे जितकं काय लोकांशी संपर्क करता येईल, जेवढ्या लोकांशी तुम्हाला जाऊन भेटता येईल तेवढा भेटायचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करते की आपल्याला इथलं सीट तुतारी इथली जोरातच वाजली पाहिजे. एवढं बोलून आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब. दोन मिनिटं फोटो करायची या सगळी.